की गुंतवणुकीसाठी बाबा सुलभ होतील किंवा एकल खिडकी, जसं मी काय म्हणतो की वेगवेगळ्या महामंडळाच्या एकल खिडकीच्या अशा योजना चालू झालेल्या आहेत, तसं एक महाराष्ट्र शासनाने नवीन योजना आणून त्याच्यामध्ये एकल खिडकी योजना राबवावी. प्लॅटफॉर्म तरी तयार होऊन जाईल की बाबा या उद्योजकांना एक नवीन काहीतरी राबवलं जातं आहे, नवीन उद्योग उभारायसाठी काहीतरी त्यातून आपण उभारू शकतोय.
महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात आज अर्थसंकल्प सादर केला जातोय. या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील नागरिकांच्या भविष्याच्या अनुषंगाने असेल, आरोग्याच्या अनुषंगाने असेल, वेगवेगळ्या कारणांनी मोठ्या घोषणा होत आहेत, काही घोषणा होणं बाकी आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण एका उद्योजकाशी चर्चा करणार आहोत. उद्योजक म्हणून त्यांच्या काय भूमिका आहेत, अर्थसंकल्पाकडे ते कसं बघतात, त्यांच्या काय अपेक्षा आहेत का, या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज एक अर्थसंकल्प सादर होतोय, या अर्थसंकल्पाकडे कसं बघताय, उद्योजक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नमस्कार, माझं नाव विजयकुमार आवळेकर, मी समोसेकर ब्रँडचा संस्थापक आहे. तर आज जो विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडला आहे त्यामध्ये उद्योजकासाठी मी एक उद्योजक उभा करताना ज्या मला समस्या आल्या किंवा मला ज्या अडचणी आल्या त्यासंबंधी म्हणताना काय की गुंतवणुकीचा मुद्दा आहे की गुंतवणूक आणण्यासाठी मला जे परिश्रम करण्यासाठी किंवा जे मला गुंतवणूक मिळत नव्हती त्यासाठी मी ॲडजस्टेबल केली. तर जे नवीन नवीन उद्योजक महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहेत त्यासाठी एक नवीन नवीन योजना आल्या पाहिजेत, त्या की गुंतवणुकीसाठी बाबा सुलभ होतील किंवा एकल खिडकी, जसं मी काय म्हणतो की वेगवेगळ्या महामंडळाच्या एकल खिडकीच्या अशा योजना चालू झालेल्या आहेत, तसं एक महाराष्ट्र शासनाने नवीन योजना आणून त्याच्यामध्ये एकल खिडकी योजना राबवावी अशी एक अपेक्षा आहे ह्या संकल्पातून, असं मला वाटतं.
आजच्या घडीला तुम्ही तुमच्या उद्योगाची उभारणी करताना काय अडचणी आल्या का, किंवा राज्य शासनाकडनं काय योजना तयार व्हायला पाहिजेत असं काय जाणवलं तुम्हाला?
म्हणजे काय की आत्ताचा जो काळ आहे किंवा मी म्हणतो की एक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून की चढतीचा उतारतीचा जो काळ आहे, आता जरा उतारतीचा जो काळ आहे, ह्या काळामध्ये की उद्योजक नवीन नवीन उद्योजक असतात ते डाऊनला चालत असतात, तर त्यांच्या उभारणीसाठी शासनानं काहीतरी एक उपाययोजना केल्या पाहिजेत असं मला वाटतंय की बाबा एक त्यांच्यासाठी एक योजना राबवून की आर्थिक कुठली तरी बाबी संबंधी ज्यावेळी उद्योग डाऊनला चालत असतो त्यासंबंधी काहीतरी योजना राबवावी असं मला वाटतंय.
म्हणजे थोडक्यात पडझडीच्या काळात जर शासनानं मदत केली तर अनेक उद्योजक तयार होतील असं तुम्हाला वाटतंय?
नक्की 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 वाटतं.
आजच्या अर्थसंकल्पाकडे कसं बघताय तुम्ही, काय मागणी असेल तुमची नेमकी उद्योजक म्हणून?
आजच्या अर्थसंकल्पाकडे माझी मागणी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जर विकास करायचा असेल महाराष्ट्रात तर उद्योजकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याच्यासाठी नवीन नवीन योजना राबवल्या पाहिजेत. आमची अपेक्षा हीच आहे की उद्योजकांना जे पायाभूत सुविधा पाहिजेत किंवा ज्या सोयीसुविधा राबविल्या पाहिजेत त्या अपेक्षा आहे की तशा राबवल्या पाहिजेत असे आमची अपेक्षा.
म्हणजे आजच्या घडीला तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या त्यातनं सॉल्व्ह होतील अशी तुमची खात्री आहे?
सॉल्व म्हणजे थोड्याफार तरी बाबा एक एक मी काय म्हणतो एक प्लॅटफॉर्म तरी तयार होऊन जाईल की बाबा या उद्योजकांना एक नवीन काहीतरी राबवलं जातं आहे, नवीन उद्योग उभारायसाठी काहीतरी त्यातून आपण उभारू शकतोय हे असं वाटतं मला.
आपण पाहिलं असेल की उद्योजक उभा राहत असताना त्याच्या पडझडीच्या काळात, सुरुवातीच्या काळात त्याला जर शासनानं पाठबळ दिलं तर अनेक उद्योजक तयार होतील, यातनं अनेक नोकऱ्या तयार होतील, अशी त्यांची संकल्पना आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर म्हणून, महाराष्ट्रातले नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय? राज्य शासनानं यावर घोषणा केल्या पाहिजेत, तरतुदी केल्या पाहिजेत का, कल्याणकारी योजना आणल्या पाहिजेत का, असं तुम्हालाही वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.